भिवापूरच्या नागरिकांनो, माननीय तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय भिवापूर, नगरपंचायत भिवापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही इथे मतदान जनजागृती pathnatya सादर करीत आहोत, तरी आपण शांतपणे ऐकून घ्यावे.
मागच्या नगरपंचायतच्या निवडणुकीच्या वेळेस या गावात या वार्डातील महिलांनी आणि पुरुषांनी खूप कमी मतदान केले. तरी यावेळेस येणाऱ्या नगरपंचायतच्या निवडणुकीच्या वेळेस या वार्डातील महिलांनी आणि पुरुषांनी शंभर टक्के मतदान केले पाहिजे.
गावातील मंडळींना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला मतदान का करावे, मतदान करण्याचे काय फायदे आहेत ते सांगणार आहे. लोकशाहीमध्ये आपल्याला मतदानाचा हक्क दिला आहे, तरी आपण मतदान केलेच पाहिजे. आपण जर मतदान करू तर आपल्याला देशाच्या कार्यामध्ये सहभाग नोंदविता येते.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, तयाला माझा नमस्कार. चला रे चला, सारे चला मतदानाला, आजा आजी मतदानाला, काका काकू मतदान, मावसा मावशी, चला हो चला, सारे चला.
ओ म्हणता काय चाललं सकाळ सकाळी? मतदानाला चल, मतदानाला चल. मला सांग, मतदान करून फायदा काय?
मतदान करून फायदा काय म्हणजे मला काही कळलंच नाही.
कळलं नाही म्हणजे मला सांग, अं, निवडणूक आले की नेते मंडळी गावोगावी फिरतात, मत मागतात. एकदा का निवडून आले की परत गावात येत नाही. आपण काही अडचणी घेऊन त्यांच्याकडे गेलो तर जनतेचे शोषण करतात. मग मला सांग, मतदान करून फायदा काय?
अहो तुम्ही जसे बोलाल तर कसं व्हायचं? मतदान करणे हे आपले कर्तव्य. एका एका मतामध्ये एवढे बळ असते की ती कोणतीही सत्ता उलटू शकते.
हो, बरोबर आहे तुमचं. आपण मतदान केले पाहिजे. शंभर टक्के मतदान.
लोकशाहीची शान. अहो काका, अहो चला मतदानाला, हो चला चला मतदानाला. ए बाय, चल ना मतदानाला.
मला नाही यायचंय मतदानाला.
अगं चल ना मतदानाला.
अरे नको, मला चालण्याची अडचण आहे. मला आणि म्हाताऱ्या बायांना चालण्या फिरण्याची अडचण असते. तसंही एक मतदान न केल्याने डोंगर कोसळणार नाही.
अरे किती मूल्य असते मताला आणि किती मूल्यवान असते मत, आणि तू म्हणतो की डोंगर कोसळणार आहे. अरे एका मताने उमेदवार निवडून येऊ शकतो आणि पडू सुद्धा शकतो, त्यामुळे आपण मतदान केलंच पाहिजे.
मित्रा, मला सांग, या सोयी सुविधा शंभर टक्के खऱ्या आहेत?
शंभर टक्के खरं आहे.
बरं, बरोबर, शंभर टक्के खऱ्या असतील तर मी नक्की मतदान करणार व स- माझ्या वार्डातील सर्व गाव लोकांना सांगणार की तुम्ही पण मतदान करा. तुम्ही
चला हो चला, सारे चला, काका काकू चला हो चला, काका काकू मामा मामी चला हो चला, सारे चला.
अरे उडलं उडलं यू उडलं उडलं, अरे उडलं उडलं यू उडलं उडलं.
अरे काय झालं, फार आनंदात दिसतो तू.
हा, अरे आज मतदान आहे ना, आणि मतदान असल्यामुळे आज सुट्टी, म्हणून मी आणि माझी बायको फिरायला जाणार आहे.
मग मतदान कधी करणार आहे?
मतदान जाऊ दे ना, मतदान काय, आणि याची सुट्टी आहे, ही सुट्टी पुन्हा पुन्हा थोडी येते, म्हणून आम्ही सकाळी चर्चा केली की फिरायला जायचं तर जायचं कुठे.
हा चांगलं आहे, जिथे तुझं मतदान यादीत नाव आहे तिथे जाऊन मतदान कर, मग मग जा कुठे फिरायला जायचं ते.
अगं तसं माझं मतदान माझ्या गावाकडे आहे आणि माझं गाव इथून खूप दूर आहे. आता माझं गाव कसं काय?
अरे मग चांगलं आहे की दुसरीकडे फिरायला न जाता तू आपल्या गावी जा, फिरून ये.
अगं पण मी तिला सगळं समजून सांगितलं आहे आणि जर आता वेळेवर नकार दिली तर माझं काय खरं नाही.
म्हणजे तुझं मतदानही होणार आणि फिरणे. यार तू समजावून सांग वहिनीला, मतदान करणे हे आपलं कर्तव्य आहे, राष्ट्रीय हक्क आहे तो आपला. अशी संधी अशी संधी तर पाच वर्षांनी मिळते आपल्याला, अशी संधी वाया घालवली व त्यात
ते मला पटलंय, पण आता अडचण अशी की तिला समजावून कोण सांगणार, मग मी पाहतो.
ऐकणार ती नक्की ऐकणार तुझं, तू समजावून सांग वहिनीला.
बरं बरं सांगतो बरं मी तिला.
हे पंकज, कुठे चालला?
अगं कुठे नाही, मतदान करायला चाललो होतो, मतदान करून येईन म्हटलं.
वा वा, याला म्हणतात कर्तव्यशील नागरिक. पण एकटाच चालला, वहिनी कुठे आहे?
वहिनीचं कुठं जमणार, तिला लहान लेकरू आहे आणि त्यामुळे ती मतदानाच्या रांगेत उभी राहू शकत नाही, म्हणून मी एकटाच मतदानाला चाललो. आणि एका मताने काय होणार?
एका मताने काय होणार, एका मताने काय होणार अशाने किती मतदान जाते माहिती आहे का तुला? यामुळे मतदानाची टक्केवारी घसरली.
ते बरोबर आहे, पण तुझी वहिनी त्या लहान लेकराला घेऊन अ, मतदानाच्या रांगेत उभी कशी राहणार?
अरे अरे, तुला काहीच माहिती नाही का? मतदान आयोगाने आपल्याला किती सोयी सुविधा केल्या.
कशाची सुविधा?
आता प्रत्येक मतदान केंद्रावर पाळणाघर असणार आहे.
पाळणा म्हणजे आपण आपला लहान लेकरू तिथे ठेवू शकतो का?
हो, मतदान आयोगाने आपल्याला खूप सोयी सुविधा केल्या. पाण्याची सुविधा, शेडची सुविधा, म्हणजे उन्हात उभं राहण्याचं काम नाही.
अरे बाप, मला माहीतच नव्हतं. आता मी तुझ्या वहिनीला मतदान करायला सांगतो.
बरं जा, मतदान करा. मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे.
आता घरी जातो आणि तुझ्या वहिनीला मतदान करायला सांगतो. तर मंडळी, तुम्ही सुद्धा मतदान करा. आपले एक मत भिवापुरात.
सुराज्य आणू शकते.
नाही येत मतदानाला का? मला चल म्हणते मतदानाला. मी दिवसभर राब राब राबते, घरची कामं करते, घरची कामं करते, दुसरीकडून पाणी आणते. तुम्ही काय दुसरीकडून पैसे घेता, उडवता आणि मला म्हणता मतदानाला चल. मी नाही येणार मतदानाला. काय झालं जी? अरे मी हिला मतदानाला चल म्हणते, नाही म्हणताय. का बरं तुम्ही मतदानाला नाही का? अजी आमच्या घरची टीन पडली, भिंत पडत आहे, पाण्याची सोय सुविधा नाही, मग कशी येऊ आम्ही मतदानाला?
तुम्ही यावर्षी योग्य उमेदवार निवडून दिला तर तो उमेदवार तुम्हाला घरकुल मिळवून देईल. मागील वर्षी त्या वॉर्डामध्ये शंभर टक्के मतदान झाले तर त्या वॉर्डातील मेंबरांनी सर्वांना घरकुल मिळवून दिले. तुम्ही पण मतदान करा, तुम्हाला पण घरकुल मिळेल.
बरोबर, आम्ही येतो मतदानाला.
तर या वार्डातील महिलांना सांगते, पुरुष तसेच असतात, प्रत्येक उमेदवारामागे फिरतात, त्यांच्याकडून पैसे घेतात आणि ते पैसे उडवतात.
बोल ग.
पण पण महिलांचं तसं नाही. महिला दिवसभर राब राब राबतात, दूर दूरवरून पाणी आणतात आणि मतदानाच्या वेळेस त्यांचे पती त्यांच्यावर दबाव टाकतात का मी ज्याला म्हणेल त्यालाच मतदान कर. पण कोणाच्याही दबावाखाली न येता आपल्याला जो उमेदवार योग्य वाटतो त्याला मतदान करा. मतदान करणे हे आपलं हक्क आहे. हे हक्क कोणीही हिरावून घेऊ शकत नाही.
होय, तू बरोबर बोलली. जर कोणी तुम्हाला पैशाचे आमिष देत असेल तर त्या आमिषाच्या बळाखाली न येता स्वतःच्या मताने मतदान करा. बाकीचे नेते येतात, तुम्हाला पैसे देतात आणि सांगतात की मला मतदान कर. तुम्ही त्यांच्याकडून पैसे घेता, पण मतदान करता का त्यांना? नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या मताने मतदान करा. तुम्हाला जो उमेदवार योग्य वाटतो त्याला निवडून द्या, जेणेकरून तुमचे भविष्य सावरणे तुमच्या हातामध्ये राहील. मागील वर्षी या वॉर्डातून महिलांच्या मतदानाची टक्केवारी खूप कमी होती की त्यांनी आताच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीत शंभर टक्के मतदान केलेच पाहिजे. मतदान करा, लोकशाही बळकट करा. बघा, गरीब असो की श्रीमंत, त्यांना मतदान करण्याचा पूर्ण हक्क आहे. मतदानामध्ये गरीब आणि श्रीमंत यात कोणताही भेदभाव करता येत नाही. तुम्ही आमचं pathnatya शांतपणाने ऐकून घेतल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. या वार्डाचे मतदान शंभर टक्के, या वार्डाचे मतदान शंभर टक्के. धन्यवाद.